ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवे दानवाडच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू. नवे दानवाड तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी नदीकाठी विद्युत मोटार सुरू करताना विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला. गोपाल कांबळे वय चाळीस असं त्याचं नाव आहे. रविवारी सायंकाळी सहाच्या सुमारास दुधगंगा नदी काठावर ही घटना घडली. या घटनेची नोंद कुरुंदवाड येथील पोलिसात दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. नवे दानवाड गावाला पिण्यासाठी ग्रामपंचायतीने दुधगंगा नदीतून पाणी उपसा केला जातो. मयत कांबळे हा ग्रामपंचायतीकडे पाणीपुरवठा कर्मचारी असून रविवारी सायंकाळी पाणी सुरू करण्यासाठी दुधगंगा नदीवरील जॅकवेलकडे गेला होता. विद्युत मोटार सुरू करत असताना विजेचा धक्का लागून त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना समजताच ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यासह नागरिकांनी नदीकाठी मोठी गर्दी केली होती. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.